गेले 2 वर्ष सातत्याने परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात क्रमांक 1 वर असलेल्या आपल्या महाराष्ट्रात 2024-25 या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत सुद्धा सर्वाधिक गुंतवणूक करण्यात आली आहे. एप्रिल ते जून 2024 या पहिल्या तिमाहीत एकूण 70,795 कोटी रुपयांची गुंतवणूक आली आहे. देशातील एकूण गुंतवणुकीच्या 52.46% परकीय गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात करण्यात आली आहे. या तिमाहीत देशात आलेली एकूण गुंतवणूक ही 1,34,959 कोटी रुपये इतकी असून त्यापैकी 70,795 कोटी अर्थात 52.46% एकट्या महाराष्ट्रात आली आहे. दुसऱ्या क्रमांकावरील कर्नाटक राज्याला 89,059 कोटी रुपये, तर तिसऱ्या क्रमांकावरील दिल्लीसाठी 10,788 कोटी रुपये, तर चौथ्या क्रमांकावरील तेलंगणाला 9,023 कोटी रुपये, गुजरातला 8,508 कोटी रुपये, तर तामिळनाडूला 8,325 कोटी रुपये, हरियाणाला 5,818 कोटी रुपये, तर उत्तर प्रदेश राज्याला 370 कोटी रुपये आणि नवव्या क्रमांकावरील राजस्थानला 311 कोटी रुपये. या सर्वांच्या बेरजेपेक्षाही अधिक गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आली आहे. 2022-23 मध्ये 1,18,422 कोटी रुपयांची गुंतवणूक कर्नाटक, दिल्ली, गुजरात यांच्या एकत्रित बेरजेपेक्षा अधिक, तर 2023-24 मध्ये 1,25,101 कोटी रुपयांची गुंतवणूक गुजरातपेक्षा दुपटीहून अधिक आणि गुजरात तसेच कर्नाटक यांच्या बेरजेहून अधिक आहे. 2014 ते 2019 या काळात सत्तेत असताना एकूण 3,62,161 कोटी रुपये परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात आली होती. अडीच वर्षात आम्ही 5 वर्षांचे काम करून दाखवू हे महायुती सरकारने पहिल्याच दिवशी ठणकावून सांगितले होते. आता 2.25 वर्षात 3,14,318 कोटींची गुंतवणूक महाराष्ट्रात आली आहे. तसेच अद्याप दुसऱ्या तिमाहीची आकडेवारी अजून बाकी आहे.